भारतानं ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबवून पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलंय. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशा या एअर स्ट्राईकचं सर्वत्र स्वागत होत आहे. इचलकरंजी इथं भाजपच्या वतीनंही पाकिस्तानचा निषेध करत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय सैनिकांचा जय जयकार करत पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बुधवारी रात्री अत्यंत नियोजनबद्धरित्या सैन्य दलानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवाद्यांचे 9 अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. या निर्णायक कारवाईनंतर संपूर्ण देशभरात आनंदाची लाट पसरली आहे. इचलकरंजी इथं भाजपच्या वतीनं माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली आतषबाजी करत विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय महिलांच्या सिंदूरवर झालेल्या आघाताचा बदला घेण्यासाठी झालेली ही ऐतिहासिक कारवाई अभिमानास्पद असल्याचं मत व्यक्त करत यावेळी भारतीय सैनिकांचा जय जयकार करण्यात आला. तसंच पाकिस्तानच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी आणि पाकिस्तानचा ध्वज जमिनीवर ठेवून धिक्कारही करण्यात आला. यावेळी प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलाकते, अनिल डाळ्या, शेखर शहा, अहमद मुजावर, राजू बोंद्रे, शशिकांत मोहिते, चंद्रकांत इंगवले, बाळासाहेब माने, पांडुरंग म्हातुगडे, प्रदीप मळगे, दादा भाटले, सतीश मुळीक, नागुबाई लोंढे, नजमा शेख, मंगल सुर्वे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.